वास्तुदोषांची लक्षणे. घरात वास्तुदोष असेल तर काही घटनांवरून तो ओळखता येतो. वास्तुदोषाची ही लक्षणे त्वरित ओळखून त्यावर उपाययोजना करणे अधिक योग्य ठरेल. वास्तुदोषानुसार घर बांधणे बांधले नसेल किंवा दूषित जमिनीवर स्मशान किंवा स्मशानभूमी बांधले असेल तर अशा घरात राहणे लोक कधीच सुखी नसतात. नकारात्मक ऊर्जेमुळे अशा घरांमध्ये राहणारे लोक प्रगती करू शकत नाहीत. नेहमी आर्थिक संकटांचे बळी ठरतात. घरात अशांतता असते. त्यामुळे वास्तूचे मूलभूत नियम लक्षात घेऊनच घर बांधा. घर खरेदी करतानाही हे नियम लक्षात ठेवा. जर तुमचा व्यवसाय चांगला चालला असेल किंवा पुरेशा पगाराची नोकरी असेल तरीही तुमच्याकडे पुरेसे पैसे नसतील तर ते वास्तुदोषाचे लक्षण आहे. वास्तुदोषांमुळे सतत अनावश्यक खर्च होत असतो. कोणत्याही मोठ्या कारणाशिवाय दररोज भांडणे होत असतील, घरात नेहमी अशांतता आणि तणाव असेल तर हे देखील वास्तुदोषाचे लक्षण आहे. घरातील एखाद्याची तब्येत नेहमी खराब राहते आणि उपचाराचा फायदा होत नसेल तर ते वास्तुदोषाचे लक्षण आहे. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये झोप न येणे हे देखील घरात नकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे लक्षण आहे. वास्तुदोष प्रतिबंधक उपाय. वास्तुदोषाची अशी कोणतीही लक्षणे तुमच्या घरात दिसल्यास वेळीच उपाययोजना करा. यासाठी वास्तुशांतीचे पठण करण्यासाठी चांदीचे वास्तुदोष निवारण यंत्र घराच्या ईशान्य दिशेला.